MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळालं. मात्र या निवडणूक निकालानंतर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर शंका उपस्थित करण्यात आली. या प्रकरणी सोलापूरमधील मारकडवाडीत ग्रामस्थांनी पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार आज माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावामध्ये अभिरूप बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पार पडणार होती. यासाठी मारकडवाडी गावातील जमावबंदी लागू करण्यात आली. त्यामुळे गावामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली. त्यानंतर आता मारकडवाडी गावामध्ये मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याचा निर्णय ग्रामस्थांकडून मागे घेण्यात आला आहे. गावात 5 डिसेंबरपर्यंत जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आलाय. मतदान प्रक्रिया सुरू केल्यास कायदेशीर कारवाई करणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. मात्र त्यानंतरही मारकडवाडी गावातील ग्रामस्थ मतदान प्रक्रिया राबवण्यावर ठाम होते. त्यानुसार आज सकाळी मारकडवाडी ग्रामपंचायतीबाहेर नागरिक येऊ लागले होते. मात्र पोलिसांनी दिलेल्या या इशाऱ्यानंतर शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून येथील बॅलेट पेपर वोटिंगची प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला. एक देखील मतपत्रिका फाडली तर गुन्हा दाखल करण्यात येईल असं पोलीस प्रशासनाकडून उत्तम जानकर यांना सांगण्यात आलं. यानंतर आपण ग्रामस्थांशी चर्चा केल्याचं उत्तमराव जानकर यांनी सांगितलंय. जर पोलीस मतदान करून देणार नसतील तर काय फायदा, उलट येथे गोंधळ होऊन झटापट होईल, यामध्ये मतदानासाठी आलेले लोक निघून जातील असं ग्रामस्थांचं म्हणणं पडलं. त्यामुळे तुर्तास आम्ही ही मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतल्याचं उत्तमराव जानकर यांनी सांगितलंय. जमावबंदीचा आदेश असल्यानं आणि प्रशासनाचा दबाव असल्यानं आम्ही वेगळ्या मार्गाने न्याय मिळवू असं आमदार उत्तम जानकर यांनी म्हटलंय. शालेय मुलांचे आणि इतर कोणाचंही नुकसान होऊ नये, गावाची कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला असल्याचंही त्यांनी सांगितलं. येत्या 15 दिवसात ईव्हीएम बाबतचे सर्व पुरावे देणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान जानकर यांचं मताधिक्य घटनामागे ईव्हीएमचं कटकारस्थान असल्याचा गावकऱ्यांना संशय. मारकडवाडीमध्ये जानकर यांच्या बाजूनं 80% मतदान झाल्याचा दावा ग्रामस्थांनी व्यक्त केला. मात्र ईव्हीएम मधून वेगळीच आकडेवारी समोर येत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.